नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की शिर्डीमध्ये जो चमत्कार घडलेला आहे, शिर्डीमध्ये एका दहा वर्षाच्या मुलासोबत जो चमत्कार घडलेला आहे, खरंच खूप अद्भुत असा चमत्कार आहे. दहा वर्षाचा मुलगा शिर्डीला आला दर्शनाला उत्तराखंडवरून. तो साईबाबाचा भक्त होता आहे, त्याच्याबरोबर त्याची फॅमिली आली आहे. तर ज्यावेळेस तो आला, जेव्हा तो द्वारकामाईजवळ गेला तर त्या चिमुकल्याची एक गोष्ट अशी होती की त्याला एका डोळ्याने दिसत होते तर एका डोळ्याने लहानपणापासून दिसत नव्हते. जेव्हा तो द्वारकामाईजवळ गेला, जाऊन द्वारकामाईच्या जवळ दर्शन घेतले, अंगाला शहारे येत आहे खरं तर अक्षरशः. जेव्हा त्याने दर्शन घेतले तर ज्या डोळ्याने त्याला दिसत नव्हते तर त्या डोळ्यामध्ये चमक असे उजेड आला आणि त्याला दोन्ही डोळ्यांनी दिसू लागले. त्या मुलाचा आनंद गगनात मावत नव्हता आणि तो मुलगा आनंद अश्रू तिथे आवरत नव्हता. तर तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवते, तर बघा.
आईज में बचपन से, एक आईज में बचपन से रोशनी नहीं थी। मैं पिछले बारह साल से परेशान हो रही थी, लेकिन अभी साक्षात बाबा ने दर्शन दिए। मेरे बाबा की इतनी कृपा हुई मेरे बच्चे पे कि मैं खुद शॉक में थी। एकदम से रोशनी आई मेरे बेटे की आईज में। मेरा बेटा बस खाली थोड़ा सा डर गया है, अब वो थोड़ा सा क्लियर, मतलब अब क्लियर उसे दिखाई दे रहा है। लेकिन ये पहले एक राइट I से बिना चश्मे के एक मिनट भी नहीं देख सकता था, लेकिन अब इसे सब कुछ साफ दिखाई दे रहा है। ये बिना चश्मे के अब बिल्कुल ऐसे पढ़ रहा है और चश्मे से मुझे बोल रहा है कि मम्मा मुझे ब्लर दिख रहा है। ओम साई राम।
इसको आंख में कुछ ऐसा हुआ था क्या?
इसकी आईज में जन्म से रोशनी नहीं थी, अभी चमक आई।
अभी कुछ हुआ?
इसने बोला मेरी आईज में कोई तेजी से चमक आई बस, और ये एकदम से रो पड़ा कि मेरे आईज में पता नहीं क्या हुआ, बहुत जोर। अब इसे कह रहा है मुझे साफ दिख रहा है।
आजपर्यंत खूप जणांना चमत्कार दिसून आले आहे, घडून आले आहे, तो कोणी अनुभवले आहेत. तसाच हा चमत्कार ह्या चिमुकल्यासोबतही घडलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि साईबाबाचे भक्त असाल तर नक्की व्हिडिओला लास्टपर्यंत बघून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, ओम साईराम.